अमरावती शहरातील ट्रान्सपोर्ट नगर परिसरातील स्क्रॅप सेंटरमध्ये चोरीच्या वाहनाचे मोठे जाळे पोलिसांनी उघडकीस आणले आहे. गॅस कटरने अवैधरित्या चारचाकी वाहने व ट्रक कापून त्याचे पार्ट्स वेगवेगळे करून विक्री केली जात होती. गुप्त माहितीच्या आधारे एकवीस ऑगस्ट रोजी पहाटे सहा वाजता गुन्हे शाखेच्या पथकाने विशेष मोहीम राबवली आणि शंभरपेक्षा जास्त स्क्रॅप दुकाने तपासली. या कार्यवाहीत Mohsin motors part, Sameer scrap centre आणि S R L scrap centre येथून तब्बल अठ्ठेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या truck engine, dashboard, chassis, oil tank, silencer तसेच दोन संशयित ट्रक याचा समावेश आहे. चोरी केलेल्या वाहनाचे पार्ट्स नागपूर, छत्रपती संभाजीनगर, भिवंडी, भुसावळ आणि जालना येथे विक्रीसाठी पाठवले जात होते. या प्रकरणात तीन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांची नावे शेख मोहसिन, शेख बशीर, युनुस खान, सुलेमान खान आणि रशीद अहमद शेख आबिद अशी आहेत. ही संपूर्ण कार्यवाही पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशानुसार उपायुक्त गणेश शिंदे आणि रमेश धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पार पडली. पुढील तपास नागपूर गेट पोलीस करत आहे. ट्रान्सपोर्ट नगरात झालेल्या या कारवाईमुळे चोरीच्या वाहनांवरून होणारा गैरव्यवहार उघड झाला आहे. पुढे अजून कोणाचे नाव समोर येते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.